जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांनी ई-केवायसी करण्यासाठी केंद्र सरकारनं पुन्हा एकदा मुदतवाढ दिली आहे. यापूर्वीची मुदत 30 एप्रिलपर्यंत होती, पण विविध कारणांनी रेशन कार्डावरील सदस्यांनी ई-केवायसी केली नसल्याचं आढळून आलं. आता ही मुदत 30 जून करण्यात आली आहे. ज्यांनी अजूनही ई-केवायसी केली नाही अशा रेशन कार्ड धारकांनी या वाढीव मुदतीचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलंय. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातील 3.5 लाख सदस्यांची अजून ई-केवायसी झाली नसल्याची माहिती चव्हाण यांनी दिली. Kolhapur जिल्ह्यात 25,14,910 रेशन धान्य लाभार्थी आहेत. या सर्वांची ई-केवायसी करण्याची प्रक्रिया गेले वर्षभर सुरू आहे. त्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत होती. या मुदतीत अनेकांनी ई-केवायसी केली नाही, त्यामुळे केंद्र सरकारनं 30 एप्रिलपर्यंतची मुदत वाढवून दिली. मात्र तरीही देशातील लाखो रेशन धान्य घेणाऱ्यांनी ई-केवायसी केली नसल्याचं दिसून आलंय. मुळात अनेकांना अशा प्रकारची ई-केवायसी करायची असते हेच माहीत नाही. अशावेळी आता तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली असून 30 जूनपर्यंत रेशन कार्डवरील प्रत्येक नागरिकानं ई-केवायसी करणं गरजेचं आहे. Kolhapur जिल्ह्यात 22 लाख लाभार्थ्यांनी ई-केवायसी पूर्ण केली आहे, पण अजूनही 3.5 लाख लाभार्थ्यांनी ई-केवायसी केलेली नाही. त्यांनी 30 जूनपर्यंत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, तसंच रेशन कार्ड आधारशी लिंकिंग करावं असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलं आहे.